नमस्कार मित्रांनो, परत एकदा नवीन व्हिडिओ मी तुमचं स्वागत करतोय आणि आजच्या व्हिडिओ आपण सुरुवात करूया मित्रांनो. अगदी जवळच असलेला मंदिर आज तुमका मी दाखवतोय आणि अनेक मंदिरं असत जी माझ्या माहितीच असत ती तुमच्यापर्यंत पोचत जातली मित्रांनो. तर आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया मित्रांनो. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन इला असाल तर सबस्क्राईब करा. चला आजच्या व्हिडिओ सुरुवात करूया. तर मित्रांनो, आता मी गणपतीच्या मंदिरात येतो. आता गणपती देवाचं आपण दर्शन घेऊया. देवाक नारळ वगैरे घेतलं, केळी वगैरे. तर आता आपण जाऊया मंदिरात, आधी पहिला आधी दर्शन घेऊया. तर हे नंदी महाराज पण इथलेले असत आपले. तर चला आपण मंदिरात जाऊया.
तर मित्रांनो, मस्तपैकी देवाक नारळ वगैरे केळी वगैरे ठेवलं आहे आणि प्रदक्षिणा करत असताना ना हे छोटे छोटे मूर्ती पण दिसले, ते पण त्याचा पण शूटिंग केलं आहे. तर मित्रांनो, समोर इलं आणि देवाचा नामस्मरण केलं, देवा जे काही मनातली इच्छा ते बोललं आहे आणि देवाक नमस्कार केलं आहे, कान धरलं आहे आणि पुढे इलं आहे. परत एक प्रदक्षिणा करून नंतर मग मी मंदिर परिसर बघूक गेलो आहे. तर मंदिर परिसर समोर बघितलं तर एक कासव दिसतं तुमका आणि या मंदिर परिसर असा असा आतमधला गाभाऱ्यात जाताना तर मंदिर मस्तपैकी छान असा बांधलेला असा. पहिला असा कौलारू असा मंदिर होता, आता भव्य दिव्य असा मंदिर बांधण्यात दिलेला असा आणि बदल खूप असे बदल केलेले असतात. तर मित्रांनो, ह्यो स्वयंभू गणपती असा असा आणि ह्या देवाची ख्याती असा आणि नवसाक पावणारो असो देव असा. आणि बाहेरून मित्रांनो असा मंदिर दिसता आणि जास्त काय मी शूट करत बसाक नाही. तर मी मित्रांनो नंतर मग मंदिरात इलय. मंदिरात आतमध्ये इल्यानंतर ना एक छान अशी परत एकदा आपण दर्शन घेऊया गणपती रायाचा. आणि आजूबाजूक बघितलात तर उंदीर असा आत बाजूक बसलेलो असा. तर मित्रांनो, ही मूर्ती असा ना जी कांबळी म्हणून असं त्यांच्या स्वप्नात दिलेली आणि गणपती महाराज इलेले आणि गणपती महाराजांनी सांगितलं मी इथे असे म्हाका काढ. त्यावेळी कांबळी कुटुंबियांनी तिकडे जाऊन खोदकाम केलं आणि त्याच्यानंतर हे मूर्ती भेटली आतमध्ये त्यांका. तर अशी आख्यायिका असा आणि माहिती पूर्ण काय तिथे मंदिरात इल्यानंतर बोर्ड असा, बोर्डवर लिहिलेली असा, ती नक्कीच तुम्ही वाचू शकतात. तर पाठीमागे इले मित्रांनो आणि छोटे छोटे ना मूर्ती असत छान असे रंगवलेले, तर ते शूटिंग करत बसले आणि नंतर मग समुद्र किनाऱ्यावरती तिकडे जाऊन निघालेलो आहे मी. तर हे छान वाटतात रंगवलेले मूर्ती, मस्त मस्त वाटतात.
तर आपण बघूया आणि पुढे सागर किनारो असा तो तुमका दाखवतोय, समुद्र किनारो असा तो पण बघूया. तर मित्रांनो, समुद्राच्या दिशेने जाताना इथे आता छान अशी वाट केलेली असं, पायरे वगैरे केलेले असत. त्यावेळी पहिला पायरे वगैरे काय नव्हता, अशी घसरणत होती आतमध्ये जाऊ. तर आता मस्तपैकी पायरे वगैरे केलेले आहेत आणि समोर दिसतो ना तुमका समुद्र किनारो असा. तर आपण समुद्र किनाऱ्यावरती जाऊया, चला समुद्र किनारो बघूया.
तर मित्रांनो, आता मी ना इकडे समुद्र किनारो असा ना तिकडे इलय, तुमका थोडक्यात समुद्र किनारो दाखवते. अगोदर बघितलं असतं तुम्ही समुद्र किनारो व्हिडिओमध्ये. तर मस्त समुद्र किनारो असा तिकडे जाऊया आणि मग समुद्र किनारो तुमका दाखवते. तर मित्रांनो, आता मी समुद्र किनाऱ्याकडे येईल आहे, मस्त समुद्र किनारो दाखवते तुमका. इकडे पाणी भरपूर आहे, पाणी भरपूर असं
कोण?
ते बघूया समुद्र किनारो आपले. आणि एवढं पाणी फ्लो आहे, इथपर्यंत पाणी येतं, आता तरी कमी असा तेवढं ह्या. आता आपण समुद्र किनारा बघूया थोडक्यात, चला. तर मी तुमका दाखवतोय. आणि इकडे बसत पण मजा येतं, इथपर्यंत पाणी येतं. आता काय तेवढं पाणी नाही असा मित्रांनो. आणि पावसाच्या वेळेस ना इकडे लाटा येतच नाही, इथपर्यंत असा तिथपर्यंत किनारो दिसतो ना तिथपर्यंत पाणी असतं. आता तरी पाणी कमी असं. हे बघ लाटा बघा, तर बघूया आपण, चल.
आजचो तर मित्रांनो, आजचो व्हिडिओ कसो वाटलो नक्कीच सांगा आणि कमेंट करा, लाईक करा मित्रांनो. आणि पुढच्या व्हिडिओत भेटते तुमका. कोकणची सावली यूट्यूब चॅनलवर जर तुम्ही नवीन येले असाल तर सबस्क्राईब करा. जुने सबस्क्रायबर आहेत त्यांका सगळ्यांका आभार आणि असाच प्रेम देत राहा. पुढे चांगले चांगले व्हिडिओ तुमका बघू भेटले असत. तर चला, मी आजचो व्हिडिओ इथे संपवत आहे आणि पुढच्या व्हिडिओत भेटते तुमका. चला, बाय बाय.